मम्मीला घे. नाही बघतोय मी खूप वर्ष, म्हणजे कमीत कमी 10 ते 15 वर्ष ती लोक हे त्या ठिकाणी गोविंदा हिरो राहत होते. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी घरीच आहे विरारमध्ये म्हणजे, आणि आज आहे शनिवार. तर आज चाललोय शनिवार मार्केटला. म्हणजे विरार ह्या ठिकाणी शनिवार मार्केट भरतो स्टेशनच्या बाजूला, म्हणजे जो तलाव आहे स्टेशनला त्या बाजूला. आणि मार्केटमध्ये सर्व काय भेटतं, सुका मच्छी भेटते, परत जे काही आदिवासी लोक येतात तिकडून, जे पालघर जिल्ह्यातून, म्हणजे पुढची जी गावात विरारच्या तिकडून जी लोक येतात काही विकायला, त्याच्यामध्ये गावची कोंबड्या असतील, गावठी काही सुकट असेल, गावठी अंडी असतील, सर्व काही विकत भेटतात. तर आपण आज जाऊया आणि विरारच्या शनिवार मार्केटमध्ये, आणि आज तुम्हाला शनिवारचा मार्केट या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तसं म्हणायला गेलं तर दर शनिवारी तो मार्केट भरतो. आज माझं हे प्लॅन चाललेलं खूप दिवसापासून की आपण एक याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवूया. तर आज आपण जाऊया त्यासाठी आणि बघूया कसा मार्केट आहे तो. आणि जोडीला विहान सुद्धा आहे. विहान गेलेला सकाळी शाळेमध्ये, तर विहान म्हणतो पप्पा आपण जाऊया फिरायला तिकडे मार्केटला आणि आज मार्केटची परिस्थिती बघूया कशी आहे ती. स्वस्त असे वस्तू भेटतात आज शनिवार असल्यामुळे मार्केटमध्ये. तर आज विहानला पण सोबत घेतोय आणि विहानचं पण थोडंसं काम आहे, त्याला स्टेशनरी विकत घ्यायची आहे. तर आणि हा आमचा विरार शहर आहे, शहर तर नाहीच असं म्हणायला गेलं तर, शहर झालंय आता, पहिलं हे गावच होतं. पूर्ण स्टेशनपासून हा फुलपाडा रोड आहे समोर, तुम्ही नक्की पाठच्या व्हिडिओ बघत असाल तुम्ही हा रोड, विरार शहर. अश्विन गाव पण अजून टिकून ठेवलेले ह्या शहराने, विरार गावानी असं म्हणायला गेलं तर. चला जाऊया पुढे, पुढचा प्रवास करूया. हा तलावाचा भाग आहे, तलावाच्या भागाकडून सरळ तलावाच्या बाजूलाच मार्केट आहे. चला जाऊन बघूया शनिवार मार्केट कसं आहे. कोंबडे कसे आहेत कोंबडे? दोन. मम्मीला घे. नाही बघतोय मी, व्हिडिओ बनवतोय. हो बघ, तिथे कोंबड्या आहेत मोठ्या मोठ्या. व्हिडिओ कशी हा किंवा आवळा 20ला पाव आहे त्याच्यामध्ये. मला पाहिजे, आम्हाला द्या इकडे. इथे पण आवळा होती इकडे, मस्त भाजी आहे. बिडा तिकडे गाजर आहे. हे काय आहे? अच्छा, हो ना, मस्त. हा इकडे पण दुपारची वेळ असल्यामुळे मार्केट बंद होत चाललंय आणि मी दुपारच्या वेळेमध्ये आलो इकडे. हा इकडे सुका मार्केट आहे, शनिवार मार्केट. हा इकडे कोणता आहे? हा ओला म्हणजे तो ओल्या भाज्या भेटतात स्टेशनच्या बाजूला एक्झिट आहे. हा इकडे सुका मार्केट आहे. चष्मा पाहिजे तुला? चष्मा नको रे, चष्मा काय करणार बेटा? हा कितीला भेटणार विचार कर.
बोला ना.
कसे आहे गॉगल रे मित्रा?
सब अलग अलग रेट है. 100 वाला है, 150 वाला है, ये 50 वाला है, 200 वाला है, 150 कोणाला पाहिजे?
या बात कर. अरे ह्याला पाहिजे रे बाबा, छोट्याला पाहिजे.
चॉईस करा. कुठला हा?
हा गॉगल नको, गॉगल घालून काय करणार? सुकट बघ, सुकट तशी घेतली मावशी. सुकट कशी आहे वाटा?
50 100.
पन्नासला 100. बघा इकडे ते बघ सुके बोंबील. बोंबील घेऊ ऑनलाईन, बोंबील घेऊ. मग ते मावशी हवे होते पप्पूताईला. अरे हे बघ इथे कसंब आहेत मस्तपैकी. व्हिडिओ काढून निघू आपण इथून. बोंबीलची मावशी, बोंबील कशी आहे बोंबील? हा 50ला वाट आहे. विचारतो मग. अच्छा अच्छा, मग विचारतो मी घरी घेतो बरं, घ्यायचं मला.
हे पाहिजे मम्मी, हे ना चांगलं आहे.
नको. शनिवारचा मार्केट आहे ते विरार स्टेशनला, सागरच्या बाजूला, एकदम तलावाच्या बाजूला. 100 रुपयात बोंबील भेटते, 100 रुपयात सुकट भेटते. वाट्यावरती सर्व असतात. आपल्या गावाकडची लोक आहेत अशी, पालघरच्या पुढे जी गावं आहेत, विरारच्या पुढे जी गावं आहेत, छोटी मोठी आदिवासी गावं किंवा विरारच्या आजूबाजूला गावात नारंगी वगैरे, त्या गावाकडची लोक येतात इकडे मासे आपला बिझनेस करण्यासाठी, छोटासा व्यवसाय करण्यासाठी. मग काही काही ठिकाणी सुधारणा होत आहे इकडे विरारमध्ये असं म्हणायला गेलं तर. सहजी वसई विरार शहर महानगरपालिका ऑफिस आहे इकडे. बघूया काहीतरी खरेदी करू आणि जाऊया घरी. 100ला वाटा आहे बघ मस्तपैकी.
नाही ना बाईक ना तू घेऊन जा मग तुला
तुम्ही कुठल्या मावशी? हा अर्नाळा वेस्टला ना, विरार पश्चिमला, बरोबर.
300 रुपयाची किती देणार?
तुमचं गावच नाही? हो ते
600 उरलेत ते. हा ते हे 300 आणि हे 300.
टाका अजून. Okay okay, thank you. अशी लोक बसतात इकडे आपल्या बायका. त्याशी घेतली मावशी, मस्त होती पण. हा घेऊया तुला पाहिजे खरा मम्मी पाहिजे का बोल. <laughs> पण आपल्या आपल्या आईसारखीच आहे दिसायला. <laughs> तुझी आहे ना आई, लाडी मामी <laughs> ना. अरे मस्त मार्केट आहे. चल आहे ना इथे पाठीमागे मार्केट. त्या साईडला भाज्यांचं मार्केट आहे, रताळी वगैरे. मी सांगाल जसं भेटेल तुम्हाला. सुंदर असं मार्केट भरलेलं आहे विरार स्टेशनच्या बाजूला. एक सेट
घ्या 100ला 3.
100 ते 3 बोलते. वाटे असतात ना, वाट्यावर सर्व भेटते इकडे. अरे जर विरार जे लोक नालासोपारा राहतात त्यांच्यासाठी मसला किंवा माणगावला जायची गरज नाही. जर तुम्ही तर राहत असाल आणि विरारचे असे आपण खूप लोक राहतात आपल्या गावाकडची, त्यांच्याकडे पर्याय खूप सुंदर आहे असा. सुकी मच्छी गावी घेऊन इथं पण हे लोक पण पोटं भरतील, त्यांचा एक बिझनेस होईल. आणि आपली मराठीच माणसं आहेत सहसा करून, म्हणजे स्थानिक गावातील लोक इकडचे, त्यांना एक रोजगार भेटतो ह्या लोकांतून. असं आहे. कपड्यांचा मार्केट आहे इकडे छोटा छोटा, इकडे फुलांचा मार्केट आहे परत. हो मस्त आहे ना इकडे, हो सुंदर आहे. हा ज्यूस घेऊया आपण, थांबा एक मिनिट. मम्मीने हे पण घ्यायचं होतं रे, तेल घ्यायचं होतं. इकडे कपड्यांचा मार्केट आहे. पुरं लिंबूच लिंबू, सर्वात भारी. छोटी गोष्ट पण मोठी महान गोष्ट आहे सर्व क्षेत्रामध्ये वापरायला. तेव्हा छोटं मार्केट आहे इथे, छोट्या छोट्या वस्तूंचं मार्केट आहे या साईडला होत ना. पैसे मग बायका बसतो विचारत ना. गादीची कवर घे. आजीबाई बघ व्यवसाय करते ना. भाजीचं मार्केट भरलंय बघ, शिमला मिरची हो वांगी ते बघ, गावठी भाज्या सर्व आहे ना. हे बघ, हे काय शेपूची भाजी नाही ना, काय ही कोणती भाजी मावशी?
चाना भाजी, चाना भाजी.
कोणती आहे? चना भाजी. अच्छा अच्छा. फुलांचं हे सुंदर फुलं आहेत ना. साडीवाले बसलेत. समोरच तुम्ही बघा जाल तर तिकडे एक मच्छी मार्केट आहे, मासली मच्छी मार्केट ओली असेल तिकडे. मी इथूनच विकत घेतो जर खायचं असेल तेव्हा टायमाला. बरोबर ना. इथे नारळ भेटतात, नारळ एक कंटिन्यू चालू असतं हप्त्यातून कंटिन्यू 12 महिने. ते त्या ठिकाणी गेटच्या बाजूलाच एकदम इथे नारळ भेटतात, नारळ पाणी भेटतं. तुम्ही ह्या साईडला समोर आलात तर तुम्हाला मासे मार्केट भेटेल, ओढा मच्छी मार्केट विरार ह्याच ठिकाणी आहे. सध्या तर बंद आहे दुपारी, नंतर मग संध्याकाळी चालू होईल 4च्या नंतर. विरारचं मासली मार्केट, ओढा मच्छी मार्केट. ह्या साईडला बाहेर लोक बसलेले असतात, कोळणी सर्व. इकडे एक आहे हा मार्केट आहे, चिकनचा मार्केट आहे इकडे पूर्ण. विरार चिकन शॉप चालतो इकडे. सध्या दुपारची वेळ बंद आहे ते सध्या, मग चिकन कधी बंद. पूर्ण मार्केट ह्या चिकन आहे, विरारच्या बाजूलाच आहे. मस्त है. इसका नाम क्या? हाँ, बंगाली है ना वो? उसमें अंडा मिलता है ना? नहीं ना, नहीं मिलता है ना. सर्वांनाच ह्या ठिकाणी गोविंद आपले हिरो राहायचे. त्या जेव्हा ज्यावेळी ते आले ते राहायला म्हणजे पार्ल्यावरून डायरेक्ट ह्या ठिकाणी आले. त्यांचा तो बंगला होता, आता या ठिकाणी टॉवर बनलाय, गोविंदाचं घर आहे जुन्या काळातील. आता तिथे सध्या येतात कधी फिरायला. गोविंद म्हणजे आपले हिरो, हिंदी ॲक्टर म्हणजे कामं करतात, इथं राहायचे, ह्या जागेत राहायचे. कारण एवढं काही इथे लोक सांगतात की गोविंद ह्या ठिकाणी जे आजूबाजूला दुकान आहेत मारवाडी किंवा जे लोक राहतात तिथे, ते लोक सर्व सांगतात की गोविंदा त्या ठिकाणी राहायला होते खूप वर्ष, म्हणजे कमीत कमी 10 ते 15 वर्ष ते लोक हे त्या ठिकाणी गोविंदा हिरो राहत होते. कुठे जातोय? अरे चल जाऊया घरी. काय करतेस तू? जेली काय काय घेऊन करणार ते सांग मला. अरे हा अभ्यास आहे ना व्यवस्थित? मग चल पुढे चल.
हो बघ डॉगी बघ, हो तो डॉगी. ते लहान पिल्ला गेली कुठेतरी फिरायला. एक तो गायब झाला काल, होता ना छोटासा. तर नमस्कार, आता जस्ट जाऊन आलेलो आहे शनिवार मच्छी मार्केटमधून विरारच्या. तर मी पण थोडीफार खरेदी केली, बोंबील घेतलेली आहे, कर्दी घेतलेली आहे, जवळा घेतलेली आहे. तर हा वाटतं, मला वाटतं की हा पर्याय सोपा वाटतो. म्हणजे आपल्या जे गावचे लोक राहतात, माणगाववाले किंवा आपल्या रायगडमध्ये, रत्नागिरीमधले किंवा सिंधुदुर्गमधले, त्यांच्याकडे पर्याय सोपा वाटतोय की आपण जरी खरेदी केली, आपल्या शहरामध्ये राहत असतो, गावाकडे जरी गरज नाही, आपण हे आणून घरामध्ये सुकू शकतो. उन्हामध्ये आपण महिनाभर 2 महिने आपण खाऊ शकतो. तसं पर्याय म्हणजे दर शनिवारी भरतो इकडे. पावसाळ्यामध्ये थोडासा बंद असतो काही कारणामुळं. पण तर मित्रांनो, इथंच थांबतो. आणि जरी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंट करा. आणि आपण असेच लगेच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकर तुम्हाला भेटू. तोपर्यंत धन्यवाद आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.